नमस्कार, Lokayana IAS अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत धर्मनिरपेक्षता, secularism म्हणजे नेमकं काय आहे. ठीक आहे, धर्मनिरपेक्षता हा जो शब्द आहे तो आजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, संभाषणामध्ये खूप परवलीचा शब्द हा झालेला आहे, किंवा आपण जो म्हणतो की खूप नेहमीच ऐकण्यात आलेला हा शब्द आहे. आपण एका अशा जगात राहत आहोत जिथे आयडेंटिटी, आपली जी ओळख आहे ती आपल्याला खूप प्रिय आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आयडेंटिटीज ज्या आहेत त्या आपल्याला मिळत आहेत किंवा त्यांना घेऊन आपण खूप सेन्सिटिव्ह झालेलो आहोत. तर ही जी गोष्ट आहे ही केव्हा झाली किंवा कशा पद्धतीने झाली, तर जसं आपण म्हणत आहोत की ग्लोबलायझेशन, जागतिकीकरण, जागतिकीकरणाने काय केलेलं आहे तर हे जे संपूर्ण जग आहे, ठीक आहे, आपण काय म्हणतो की संपूर्ण जग हे जवळ आणलेलं आहे, एक ग्लोबल विलेज, संपूर्ण जग एका खेड्यासारखं झालेलं आहे जिथे सगळेच सगळ्यांना ओळखत आहेत किंवा कुणीही कुणाशीही कॉन्टॅक्ट इथे ठेवू शकत आहे. आणि हे जे जग जवळ आलेलं आहे असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ह्या जगामध्ये माझं वेगळं असं काय आहे, ठीक आहे, माझी आयडेंटिटी इथे काय आहे, मला ती जपायची आहे. आणि मग तो आयडेंटिटीचा जो क्रायसिस आहे तो इथे सुरू झालेला आहे. त्यापैकीच एक जर आपण बघितलं तर रिलिजियस आयडेंटिटीज आपल्या ज्या असतात किंवा आपला जो धर्म असतो तो जपण्याबद्दलची आपली जी भावना असते किंवा त्याविषयीचे जे ओव्हरऑल राजकीय क्षेत्रातली जी काही मतं आहेत, समाजामध्ये चाललेले हे जे सगळे डिस्कोर्सेस आहेत त्याविषयी आपण इथे बघणार आहोत. secularism म्हणजे काय थोडक्यात जर आपण बघितलं किंवा शब्दशः अर्थ जर आपण बघितला, secularism ला आपण काय म्हणतो तर धर्मनिरपेक्षता. धर्मनिरपेक्षता म्हणजे काय आहे की कोणत्याही धर्माला एक अतिमान्यता देणं आणि इतर धर्मांना तिथे खाली दाखवणं असं न करणं. धर्माधर्मांमध्ये थोडक्यात भेदभाव आपल्याला करायचा नाहीये, सगळ्या धर्मांना आपल्याला सारख्याच पद्धतीने वागणूक द्यायची आहे. याला secularism, धर्मनिरपेक्षता आपण म्हणतो. आपण निरपेक्ष आहोत धर्मांच्या बाबतीत, आपण इथे भेदभाव करत नाही. आता हे जेव्हा सगळं आपण म्हणत असतो तेव्हा याचा उदय कसा झाला, नेमकं राष्ट्रामध्ये आणि धर्मामध्ये ह्या दोघांमध्ये फरक कधीपासून झाला, तो योग्य आहे किंवा नाही आहे, आणि भारतातलं जी धर्मनिरपेक्षता आहे आणि इतर देशांमधली, पाश्चिमात्य देशांमधली, वेस्टर्न कंट्रीजमधली किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये जे secularism आहे त्यामध्ये नेमका डिफरन्स काय आहे हे आपण इथे बघूयात. So secularism is the principle of separation of state and religion. एक प्रिन्सिपल आहे हे ज्यामध्ये आपण काय करतो, राज्य आणि धर्म, ठीक आहे, यांच्यामध्ये आपण काय करत आहोत? सेपरेशन करत आहोत. राज्य वेगळं आहे, धर्म वेगळा आहे. राज्य चालवत असताना धर्माला इथं हस्तक्षेप करायचा नाहीये आणि धार्मिक गोष्टी करत असताना धर्मामध्ये इथे राज्याचा हस्तक्षेप नको आहे. त्याला काय म्हटलं जातं? कम्प्लीट सेपरेशन इथे आहे. Ensuring equal treatment and respect for all faith. धर्मनिरपेक्षता म्हणतो आहे तिथे, तेव्हा इथे काय म्हणतो आहे? इक्वल ट्रीटमेंट, सगळ्या धर्मांना सारख्याच पद्धतीची वागणूक इथे दिल्या जाणार आहे आणि रिस्पेक्ट, सगळ्या धर्मांचा आदर इथे केला जाणार आहे. It is foundation principle in many modern democratic societies. ठीक आहे, मॉडर्न डेमोक्रेटिक सोसायटीज. ठीक आहे, लोकशाही समाजामध्ये हे खूप महत्वाची गोष्ट आहे, हे आपल्याला इथे बघायला मिळत आहे. Though the specific implementation can vary across countries. पण आता हा जो धर्मनिरपेक्षता जो शब्द आहे किंवा ही धर्मनिरपेक्षता आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजेच काय आहे की त्याचं जे अवलंबन आहे ते प्रत्येक देशानुसार वेगवेगळ्या पद्धतीने होत असतं. ओके, सो थोडक्यात काय आहे, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय आहे? राज्य धार्मिक गोष्टींमध्ये इंटरफेअर करणार नाही आहे, हस्तक्षेप नाही करणार. धर्म राजकीय गोष्टींमध्ये हस्तक्षेप करणार नाही. धर्म आणि राज्य यांच्यामधलं separation, complete separation. Okay, secularism कशा पद्धतीने आपण डिफाईन करू शकतो? पहिलं आहे separation of church and state. जेव्हा हे सेपरेशन झालं होतं किंवा ही जी सुरुवातच जेव्हा झाली होती, कशा पद्धतीने झाली होती? The core tenet of secularism is institutional separation of religious and state authorities, preventing the state from favoring or promoting any particular religion. जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जो मध्ययुगीन काळ आहे, मिडल एजेस ज्यांना आपण म्हणतो, त्यांना डार्क एजेस असं म्हटलं जातं. का म्हटलं जातं? किंवा तेव्हा काय होतं की जो पोपचा पगडा आहे किंवा जो धर्माचा पगडा आहे लोकांवरती, तो खूप जास्त होता. खूप प्रकारच्या अंधश्रद्धा तिथे होत्या आणि कोणत्याही एक नाविन्यपूर्ण विचारसरणीला तिथे पूरक वातावरण तेव्हा नव्हतं. ठीक आहे, आणि हा धर्माचा राज्यांवरती प्रचंड पगडा असल्यामुळे इथे समाजामध्येही विकास ज्या पद्धतीने झाला पाहिजे तसा होत नव्हता. आणि यातून मग इथे राजांनी किंवा राजाची जी जी अथॉरिटी आहे ती कधी कधी पोप इथे चॅलेंज करायचे. ओके, म्हणजे पोप ला खूप जास्त इथे महत्व दिल्या गेला जायचं.
सो त्यानंतर एक पॉईंट इथे असा आला आणि मग तेव्हाच जर तुम्हाला थोडंसं एक वर्ल्ड हिस्ट्री माहिती असेल तर तुम्हाला ते माहिती असेल की मग इंडस्ट्रियलायझेशन, कॅपिटलिझम, नेशन स्टेटची ही जी निर्मिती जेव्हा व्हायला लागली तेव्हा इथे काय झालं तर राजाला इथे महत्त्व दिलं गेलं आणि तेव्हा त्यांनी असं ठरवलं की धार्मिक ज्या गोष्टी आहेत तो पर्सनल स्फेअरमध्ये राहिल्या पाहिजे आणि राजकीय ज्या गोष्टी आहेत त्या वेगळ्या, त्या पब्लिक स्फेअरमध्ये राहिल्या पाहिजे आणि दोघांनीही एकमेकांमध्ये इथे हस्तक्षेप करायला नको. ठीक आहे. त्यानंतर आहे neutrality towards religion. Secular governments maintain neutrality and impartiality in matters of religion, neither advancing nor hindering faith or belief system. इथे काय होतं की जेव्हा राज्य आहे, राज्य धार्मिक गोष्टी जेव्हा येणार आहेत, धार्मिक गोष्टींच्या बाबतीत इथे काय करणार आहे, न्यूट्रॅलिटी आणि इम्पार्शालिटी इथे ठेवणार आहेत. ते कुठल्याही एका धर्माला खूप जास्त इथे महत्त्व देणार नाहीये किंवा कुठल्याही एका धर्माला इथे कमी दाखवणार नाही आहेत. ते कुठल्याही कुणालाही ॲडव्हान्समेंट देणार नाही आणि कुणालाही इथे कुणाच्याही धर्माला किंवा जो त्यांचा फेथ आहे, त्यांची श्रद्धा आहे, तिला धक्का देणार नाही. सो राज्य इथे काय आहे, न्यूट्रल राहणार आहे धर्माबद्दल. Equal rights and freedoms. Secularism guarantees equal rights and freedoms for citizens regardless of their religion, religious affiliation or lack thereof. राज्याचं इथं काम काय आहे की तुम्ही कुठल्या तरी धर्माचे आहात म्हणून तुम्हाला इथे हक्क देणार आहेत किंवा म्हणून तुम्हाला अधिकार देणार आहेत आणि इतरांना देणार नाही, किंवा तुम्ही एका पर्टिक्युलर धर्माचे आहात म्हणून तुम्हाला काहीतरी एक वेगळी ट्रीटमेंट आणि इतरांना नाही, असं करत नाही. तुमचा धर्म कुठलाही असू दे किंवा तुम्ही कुठल्याही धर्माचे नसू दे, ठीक आहे, तुम्हाला धर्म ही संकल्पनाच नकोय, तुम्ही स्वतःला कुठल्याही धर्मासोबत असोसिएटच करत नाही आहात, तरी सुद्धा राज्य तुमच्यामध्ये भेदभाव करणार नाही. इक्वल राईट्स आणि फ्रीडम तुम्हाला प्रत्येकालाच असणार आहेत. ओके, secularism जे आहे ते वेस्टमध्ये कशा पद्धतीचं आहे, पाश्चिमात्य देशांमध्ये कशा पद्धतीने secularism आहे. Historical origins. Western secularism emerged from Enlightenment era, okay, as a reaction to religious conflicts and dominance of church in the or dominance of church in the political affairs. जसं की मी तुम्हाला अगोदर सांगितलं की जे चर्चचे पोप आहेत, ठीक आहे, ते काय करायला लागले होते, राजकीय गोष्टींमध्ये प्रचंड त्यांचा हस्तक्षेप होत होता आणि राजाला ते इथे चॅलेंज करत होते. सो हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं वाटलं आणि त्याच्यासाठी जे जे कारणं होती तेही मी आत्ताच तुम्हाला सांगितलेली आहे.
फिलॉसॉफिकल फाउंडेशन इथे काय होतं? Philosophers like John Locke and Voltaire championed the ideas of individual liberty, religious tolerance and separation of church and state. ठीक आहे, जॉन लॉक झालं, वोल्टेअर झालं, यांनी काय केलेलं आहे तर व्यक्तीला जास्त महत्व दिलेलं आहे. त्यांनी वैयक्तिक स्वातंत्र्याला इथे महत्व दिलेलं आहे. ठीक आहे, जॉन लॉक यांनी काय सांगितलेलं आहे की आपले काही नैसर्गिक हक्क आहे, निसर्गाने आपल्याला दिलेले आहे आणि कोणताही एक एंटिटी किंवा कुठलाही एखादं गव्हर्नमेंट असू दे, ठीक आहे, किंवा रिलिजन असू दे, कुणी असू दे, ते हक्क आपल्याकडनं घेऊन टाकू शकत नाही. ठीक आहे, मग ते हक्क कोणते आहेत? राईट टू लाईफ, जीविताचा हक्क आहे, लिबर्टी, स्वातंत्र्याचा हक्क आहे, अँड प्रॉपर्टी, प्रॉपर्टीचा आपला हक्क आहे आणि तो कोणीही आपल्याकडनं काढून घेऊ शकत नाही. ओके, जर एखादं राज्य असं असेल की तुमच्या ह्या हक्कांना ते बळकावत असतील तर ते राज्य बदलायचा हक्क सुद्धा आपल्याकडे आहे असं जॉन लॉक म्हणतात. जॉन लॉक यांना काय म्हटलं जातं? फादर ऑफ लिबरलिझम, उदारमतवादाचे इथे फादर ते आहेत, ओके, पिता आहेत असं त्यांना म्हटलं जातं. तर एक फिलॉसॉफिकल और तेव्हाचा जो रेनेसान्स पिरियड होता, एनलाइटनमेंट मुवमेंट आपण ज्याला म्हणतो, त्यामध्ये ह्या गोष्टी इथे प्रचलित व्हायला लागल्या. Modern application. Western secularism is typically characterized by strict separation of religious and public life, with the state remaining neutral on matters of faith. Okay, इथे काय आहे, जर आपण मॉडर्न ऍप्लिकेशन जर सध्या बघितलं तर राज्य जे आहे ते धार्मिक गोष्टींमध्ये अजिबात इथे हस्तक्षेप करत नाही. ठीक आहे, ते नेहमी कसे राहतात? न्यूट्रल. ह्या फेथच्या मॅटरवरती किंवा श्रद्धेच्या गोष्टींवरती ते न्यूट्रल राहतात. ओके, secularism इन इंडिया. आता इथे हे लक्षात घ्या, आपण काय बघितलं की सुरुवात हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्टमध्ये आपण पाश्चिमात्य देशांमध्ये ही सुरुवात कशी झालेली आहे आणि आज धर्मनिरपेक्षता जी आहे ती कशा पद्धतीने त्यांच्याकडे लागू होते हे आपण बघितलं. सो भारतामध्ये कशा पद्धतीने आपण secularism जो आहे किंवा धर्मनिरपेक्षता आहे ती पाहतो, आपण हे बघणार आहोत. Diversity and pluralism. India's secularism is rooted in its rich religious and cultural diversity with tradition and tolerance and coexistence among different faith. भारतामध्ये अगोदरपासूनच वेगवेगळे धर्म, वेगवेगळे कल्चर्स, ठीक आहे, संस्कृती ज्या आहेत त्या एकत्र राहिलेल्या आहे. इथे आपण कधीही एकच पर्टिक्युलर धर्माला घेऊन आपल्या देशासोबत कधीच असोसिएट केल्या जात नाही. आपली ती संस्कृती राहिलेली आहे, आपल्याला मिळालेलं ते एक हेरिटेज आहे की तिथे काय आहे, डायव्हर्सिटी आहे आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारचे इथे धर्म आहेत, वेगवेगळ्या संस्कृती आहेत आणि त्या वर्षानुवर्षे इथे एकत्रच राहत आहे. ठीक आहे, लोकांमध्ये तो टॉलरन्सही आहे आणि कोएक्झिस्ट ते करत आहे, एकमेकांसोबत ते राहत आहे. टॉलरन्स म्हणजे काय आहे तर सहिष्णुता. ओके, टॉलरन्स जेव्हा आपण म्हणतो किंवा हा शब्दाचा जेव्हा अर्थ आपण बघतो तेव्हा काय होतो की जरी मला समोरच्या व्यक्तीचं पटत नाहीये तरी सुद्धा मी माझं मत समोरच्या व्यक्तीवरती थोपवत नाहीये. I simply accept it. मी फक्त इथे काय करत आहे, ते मान्य करत आहे की ठीक आहे, ह्या बाबतीत तुझं हे मत आहे, मी ते मान्य करतो, माझं हे मत आहे, ठीक आहे, आपल्या दोघांमध्ये डिफरन्स आहे, I accept it. त्याविषयी आपण भांडण नाही करत आहे. ठीक आहे, तर त्याला म्हटलं जातं टॉलरन्स, सहिष्णुता. ओके, आणि लिबरलिझमचं सगळ्यात मोठं जे प्रिन्सिपल आहे किंवा सगळ्यात जे ही जी आयडिओलॉजी आहे लिबरलिझम किंवा उदारमतवाद आतापर्यंत टिकून राहणं किंवा आजही पॉप्युलर ती विचारसरणी असण्यामागचं कारणच त्यामागचं काय आहे तर टॉलरन्स. ओके, सहिष्णुता. Constitutional principles. The Indian Constitution enshrines secularism as fundamental right, mandating equal treatment and non-discrimination based on religion. ठीक आहे, आपलं संविधान तयार करत असतानाच आपले ज्यांनी संविधान लिहिलेलं आहे, ज्यांचं सगळ्यांचं योगदान इथे आहे, त्यांनी ते इथे क्लिअर केलं होतं की भारतामध्ये कुठल्याही एका धर्माला डॉमिनन्स दिला जाणार नाही, सगळ्या धर्मांना इथे सारख्याच पद्धतीने वागवल्या जाईल किंवा कुठल्याही व्यक्तीचे जे हक्क आहेत, त्याचे जे मूलभूत हक्क आहेत हे त्याच्या धर्मावरती इथे अवलंबून नसतील. ओके, तो या देशाचा नागरिक म्हणून त्याला इथे हक्क दिल्या जातील. स्टेट अँड रिलिजन रिलेशनशिप, भारतामध्ये राज्याची आणि धर्माची कशा पद्धतीने आता रिलेशनशिप आहे. The Indian model of secularism allows for degree of state engagement with religion such as managing religious endowments and holidays. तर आता भारतामध्ये इथे काय आहे माहिती आहे का की कम्प्लीट सेपरेशन आहे असंही नाही म्हणतायत, कारण काही धार्मिक गोष्टींमध्ये इथे सरकारची एंगेजमेंट असते. ओके, बघा, जर एखाद्या धर्मामध्ये अमानवी काही चालीरीती चालत असतील, जर तिथे इनह्युमन प्रॅक्टिसेस होत असतील, तर त्या धर्मातल्या अशा गोष्टींना काढून टाकणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार तिथे हस्तक्षेप करतं. तिथे सरकार असं म्हणत नाही की नाही, हा तुमचा पर्सनल मॅटर आहे आणि आता आम्ही त्याकडे लक्ष देणार नाही. जर तिथे इनह्युमन ऍक्टिव्हिटीज होत असतील किंवा चुकीच्या एका चालीरीती चालत असतील, चुकीच्या पद्धतीने जर इथे एखादी परंपरा चालवली जात असेल, तर तिथे आळा घालण्याचं काम इथे सरकार करतं. तर ही जी एंगेजमेंट आहे किंवा हे जे आहे इथे सरकारचं इथे आपण म्हणू शकतो की एंगेजमेंट आहे की अशा प्रकारे भारतामध्ये तरी सरकार इथे हस्तक्षेप या पद्धतीने धर्मामध्ये करतो. ओके, हस्तक्षेप हा जो शब्द आहे तो इथे निगेटिव्ह कोनोटेशनने आपल्याला घ्यायचा नाही आहे. ओके, तर की डिफरन्सेस काय आहेत वेस्टर्न secularism मध्ये आणि इंडियन secularism मध्ये? First is approach. While Western secularism emphasizes a strict separation, Indian secularism embraces more accommodative approach towards religion in public life. आता secularism जरी आपण म्हणत असो तरी सुद्धा जे काही पाश्चिमात्य देश आहेत किंवा बऱ्याच देशांनी स्वतःला सेक्युलर ही सांगितलेलं आहे, प्लस त्यांचा जो आहे तो एक देशाचा ऑफिशियल असा रिलिजन पण त्यांनी ठरवलेला आहे. बरेच असे देश आहे ज्यांनी स्वतःचा ऑफिशियल रिलिजन ठरवलेला नाही. ठीक आहे, तर एखाद्या देशामध्ये त्यांचं ऑफिशियल रिलिजन एकता आहे किंवा हे आमच्या देशाचा हा एक धर्म आहे असं जरी त्यांनी सांगितलं तरी इतर धर्मांना ते महत्व देत नाही असं त्याचा अर्थ होणार नाही. ठीक आहे, तर वेस्टर्न कंट्रीजमध्ये काय आहे, सेपरेट त्यांचं सेपरेशन आहे. भारतामध्ये तसं नाहीये. भारतामध्ये एक अकॉमोडेटिव्ह इन्क्लुझिव्ह आपला अप्रोच आहे. जर एखाद्या पर्टिक्युलर धर्मासाठी जर आपण सुट्टी देत असू तर आपण प्रत्येकच धार्मिक फेस्टिवलसाठी इथे सुट्टी देत असतो. ठीक आहे, इथे आपण सगळ्या धर्मांना सारख्याच पद्धतीने आदर देत आहोत आणि सगळ्या धर्मांना सारख्याच पद्धतीने वागणूक देत आहोत, ट्रीट करत आहोत, हे आपल्याला त्यातून दिसून येतं. Diversity and pluralism. India's secularism is shaped by its rich religious and cultural diversity compared to the relatively more homogeneous society in the world. भारतामध्ये जी विविधता आहे ती इतर कुठल्याही देशांपेक्षा प्रचंड जास्त आहे. खूप मोठ्या प्रमाणात भारतामध्ये ही विविधता असल्यामुळे आपला जो अप्रोच आहे तो नेहमीच इथे डायव्हर्सिटीचा, प्लुरलिझमचा असणार आहे. आणि भारतामध्ये हीच एक गोष्ट जी आहे ती आपली एक स्ट्रेंथ आहे. काय आहे? इतकी विविधता असून सुद्धा आपण सगळे एकात्मतेने, एकतेने राहतो आहोत. Unity in diversity. Okay, जे की इतर वेस्टर्न कंट्रीजमध्ये आपल्याला इतकी डायव्हर्सिटी दिसून येत नाही. बऱ्यापैकी होमोजेनियस, एक सारख्याच पद्धतीने किंवा मेजॉरिटी जे आहे ते सगळ्या सारखाच धर्म स्वीकारणारे लोक आहेत किंवा एक सारख्याच पद्धतीने त्यांच्या चालीरीती, संस्कृती असणारे लोक आपल्याला त्या देशात दिसून येतात, जे की भारतामध्ये प्रत्येक राज्यानुसार, प्रांतानुसार ह्या गोष्टी बदलत असतात. State engagement. The Indian state plays a more active role in managing religious affairs, such as administering temples, sanctioning religious holidays, etc., etc. आता हे जे भारतामध्ये होतं, भारताची एंगेजमेंट जी आहे ती इथे रिलिजियस अफेअर्समध्ये असते. ठीक आहे, स्टेटची एंगेजमेंट रिलिजियस अफेअर्समध्ये काही प्रमाणात असते, जी की वेस्टर्न कंट्रीजमध्ये अजिबात नसते. ओके, काही पॉलिटिकल एक्झाम्पल्स जर आपण बघितले की कुणी कशा पद्धतीने इथे इंडियन पॉलिटिकल एरामध्ये कुणावरती कशा पद्धतीने लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो आपण इथे जर बघितला, लोक कशा पद्धतीने बघतात, तर जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी जर आपण बघितलं तर secularism जे आहे, धर्मनिरपेक्षता त्यांनी भारतामध्ये चॅम्पियन केलेली आहे किंवा त्यांनी खूप ह्या गोष्टीचा प्रचार प्रसार केलेला आहे. As a founding principle of nation, emphasizing equal treatment of all faiths. त्यांनी इथे काय सांगितलं आहे की सगळ्यांना इथे सारखीच ट्रीटमेंट दिली पाहिजे, सगळ्या धर्मांना आपण सारख्याच पद्धतीने इथे वागवलं पाहिजे. अब्दुल कलाम, ठीक आहे, भारताचे प्रेसिडेंट हे राहिलेले आहे, राष्ट्रपती हे राहिलेले आहेत. त्यांनी खूप इथे secularism ला महत्व दिलेलं आहे. ठीक आहे. His respect for all religious and his inclusive approach to governance. ठीक आहे, गव्हर्नन्समध्ये, शासनामध्येही ते कुठल्याही प्रकारचा भेदभाव असू नये आणि त्यांनी ते दाखवून दिलं होतं त्यांच्या वागण्यामधून पण की इथे secularism हे किती जास्त महत्वाचं आहे. त्यानंतर आहे मनमोहन सिंग. मनमोहन सिंग यांनी सुद्धा जे डायव्हर्स रिलिजियस आणि कल्चरल इंटरेस्ट आहे यांच्यामध्ये एक बऱ्यापैकी बॅलन्स ठेवला होता असं आपण म्हणू शकतो. ही जी मतं आहे, तुमची पर्सनल मतं ह्या प्रत्येक व्यक्तिमत्वाविषयी वेगळी असू शकतात. जे मोस्ट पॉप्युलर आहे सध्या किंवा जे सगळ्यांनी बऱ्यापैकी मान्य केलेली जे ओपिनियन्स आहेत ते आपण इथे स्टेट करत आहोत. सध्या जर नरेंद्र मोदी जे आपले प्राईम मिनिस्टर आहेत त्यांच्याविषयी जर आपण बघितलं तर त्यांच्यावरती एक कुठेतरी टीका होते, त्यांच्यावरती क्रिटिसाइज केल्या जातं की एका धर्माकडे त्यांचा फेवर जास्त आहे, हिंदू नॅशनलिझमकडे ते जास्त फेवर करत आहे, अशी थोडीशी त्यांच्यावरती टीका जी आहे ती होताना आपल्याला दिसते. ओके, चॅलेंजेस काय आहे आणि क्रिटिसिझम काय होतं इंडियन secularism वरती, हे आपण बघणार आहोत. Okay, so communal tensions. Periodic outbreak of religious riots, conflicts have tested the resilience of India's secular fabric. India's secular fabric. जेव्हापासून भारत स्वतंत्र झालेला आहे आतापर्यंत धार्मिक दंगली इथे खूप झालेल्या आहे किंवा कम्युनल टेन्शन्स जे आहेत वेगवेगळ्या धर्मांमध्ये, हे नेहमीच भारताने विटनेस केलेले आहे. आणि आतापर्यंत हे जे आपलं फॅब्रिक आहे किंवा आपलं जे secularism आपण जे म्हणतो, धर्मनिरपेक्षता, ही टेस्ट केल्या गेलेली आहे. ठीक आहे, चाचणी तिची घेतल्या गेलेली आहे प्रत्येक वेळी की आपण आजही त्या फेथमध्येच राहतो आहोत का, आजही आपण जे आपले फाउंडिंग फिगर्स आहेत ज्यांनी ज्या भावनेने युनिटी अँड डायव्हर्सिटी आपल्याला सांगितलेली होती किंवा ज्या भावनेने सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्षता ह्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या होत्या, त्या आजही आपण पाळत आहोत का? तर हे वेळोवेळी हे टेस्ट होतच राहतं. Political manipulation. Okay, so accusations of political parties exploiting religious sentiments for electoral gain have raised concern about the misuse of secularism. ठीक आहे, निवडून येण्यासाठी जे आपण पॉप्युलिझम म्हणजे काय आहे हे मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. सो पॉप्युलिझम म्हणजे काय आहे की लोकांना ज्या भावनात्मक गोष्टी आहेत ज्याच्यावरती लोकांचा खूप एम्फसाइज असतो, त्यामध्ये रिलिजन पण हा एक प्रकार येतो. ठीक आहे, तर इथे पॉलिटिकल पार्टीज काय करतात, तर रिलिजियस सेंटिमेंट जे आहेत लोकांचे ते एक्सप्लॉइट करून जास्तीत जास्त इथे इलेक्शनमध्ये, निवडणुकांमध्ये गेन मिळवण्याचा इथे प्रयत्न करत आहेत. हे एक चॅलेंजेस आपल्या secularism ला इंडियाच्या आहे. Implementation gaps. Critics argue that the government's action do not always align with the secular principles enshrined in the Constitution. Okay, गव्हर्नमेंटच्या ज्या काही ॲक्शन आहेत किंवा सध्याचं क्रिटिक नेहमीच होत असतं आणि वेगळ्या गव्हर्नमेंट्सवरती ते वेगळ्या पद्धतीने होतच राहतं, कारण देश हा आपला भरपूर मोठा आहे. तर जे आपले फाउंडिंग फिगर्स आहेत ज्यांनी secularism किंवा ज्या भावनेने धर्मनिरपेक्षता हे जे प्रिन्सिपल आहेत किती महत्वाचं आहे या दृष्टीने सांगितलं होतं, ते सरकारकडनं त्याचं इम्प्लिमेंटेशन होताना इथे कुठेतरी आपल्याला दिसत नाही. हे काही आपले चॅलेंजेस इथे असणार आहेत. Okay, सो यावरून आपण I hope तुम्हाला इथे हे कळालं असणार आहे की वेस्टर्न जो आहे किंवा पाश्चिमात्य देशांमधला जो secularism, धर्मनिरपेक्षता आहे आणि भारतामधलं secularism, भारतामधली जी धर्मनिरपेक्षता आहे, यामध्ये नेमका फरक काय आहे, कशा पद्धतीने एंगेजमेंट जी आहे ती भारतामध्ये कशा पद्धतीची आहे आणि कम्प्लीट सेपरेशन जे आहे ते इतर देशांमध्ये कशा पद्धतीचं आहे. एम्ब्रेसिंग डायव्हर्सिटी. secularism साठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जी डायव्हर्सिटी आहे तिला आपण एम्ब्रेस केलं पाहिजे. Secularism is essential for fostering harmonious pluralistic society that respects the rights and freedoms of all citizens. Okay, त्यानंतर आहे स्ट्रायकिंग अ बॅलन्स. आपल्याला जर आपलं जे फॅब्रिक आपण म्हणालो, सेक्युलर फॅब्रिक जर टिकवून ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? टॉलरन्स सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. ठीक आहे, एक प्लुरलिस्टिक हार्मोनियस सोसायटी आपल्याला बनवणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे striking a balance. Successful secularism requires a delicate balance between the separation of church and state and accommodation of religious beliefs in public life. ठीक आहे, धर्म आणि राज्य यांचा योग्य बॅलन्स असला पाहिजे. ठीक आहे, इथे स्ट्रायकिंग हा जो बॅलन्स आहे योग्य पद्धतीने असला पाहिजे, तरच इथे सक्सेसफुल secularism जे आहे ते आपण इथे अचीव्ह करू शकू. आणि तिसरं आहे ऑनगोईंग विजिलन्स, लक्ष ठेवता आलं पाहिजे. Maintaining truly secular society requires constant vigilance against politicization of religion and the erosion of constitutional principles. Politicization of religion खूप मोठा मॅटर आहे हे. धर्माला तुम्ही राजकारणाचा मुद्दा बनवता, ओके, तर असं होऊ नये. आणि जे आपले फंडामेंटल प्रिन्सिपल्स जे आहेत आपल्या कॉन्स्टिट्यूशनचे, देशाचे, तेही इथे त्यांचीही झीज होऊ नये, त्यांचाही चुकीच्या पद्धतीने वापर होऊ नये, यावरती सतत आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि समाज म्हणून ही आपल्या प्रत्येकाचीच ती जबाबदारी आहे. ओके, सो I hope तुम्हाला Western secularism and Indian secularism, भारतीय धर्मनिरपेक्षता आणि पाश्चिमात्य धर्मनिरपेक्षता यामधला फरक जो आहे तो कळाला असणार आहे. Have a nice day. Thank you.